जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज अठरा ऑगस्टची बदली अपडेट प्रक्रिया या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, विस्थापित राऊंड मध्ये एलिजिबल राऊंड टू म्हणजेच टप्पा क्रमांक सहा सध्या सुरू आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे, म्हणजे सोळा ऑगस्ट पासून सुरू झालेला आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आजचा हा तिसरा दिवस आहे. विस्थापित राऊंड शाळा पसंतीक्रम प्राधान्यक्रम भरायचा आजचा हा तिसरा दिवस आहे. टप्पा क्रमांक सहा सध्या सुरू आहे, आपण सर्वांना माहित आहे. बघा, आजचा हा तिसरा दिवस आहे. या ठिकाणी काही अपडेट आलेली आहे, ती अपडेट कोणती या ठिकाणी आपण पाहूया. विस्थापित राऊंड अपडेट, या राऊंडमध्ये प्रत्यक्ष जे विस्थापित झालेले आहेत त्यांना फॉर्म भरण्याची सुविधा आहे. बघा, जे शिक्षक बांधव विस्थापित झालेले आहेत त्यांना या ठिकाणी फॉर्म भरायची सुविधा आहे. यातील जे टॅग झालेले आहेत त्यांना फॉर्म भरताना प्रशासकीय ऑप्शन दिसत नाही. बघा, जे आपले शिक्षक बांधवाच्या नावासमोर टॅग आहे म्हणजे त्यांना खो मिळालेला आहे, त्यांना शंभर टक्के त्यांची बदली होणार आहे. म्हणून ज्या ऑनलाईन फॉर्म भरत असताना बघा, संवर्ग चारचा जसा ऑनलाईन शाळा पसंतीक्रम फॉर्म भरतात तसंच हा एलिजिबल राऊंड म्हणजेच हा जो राऊंड आहे बघा, हा विस्थापित राऊंड मध्ये देखील संवर्ग चारचा जसा ऑनलाईन फॉर्म भरला होता तसं विस्थापित राऊंड मध्ये देखील हा ऑनलाईन फॉर्म तसंच भरला जातो, तेच ऑप्शन त्या ठिकाणी ओपन होतात. मात्र जे शिक्षक बांधव टॅग झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या पुढं हे फॉर्म भरत असताना प्रशासकीय ऑप्शन दिसत नाही. याचे कारण त्यांची जुनी जागा अगोदरच दुसऱ्या शिक्षकाने घेतली आहे, म्हणजेच त्यांना खो बसला आहे. आता त्यांची बदली जुन्या शाळेवरून शंभर टक्के होणार आहे, म्हणजे त्यांची आता शंभर टक्के बदली होणार आहे, म्हणून त्यांच्या नावापुढे टॅग आहे आणि त्यांना प्रशासकीय हे ऑप्शन दिसत नाही, म्हणून त्यांना प्रशासकीय ऑप्शन दिसणार नाही. मात्र अद्याप जे विस्थापित टॅग नाही त्यांना प्रशासकीय विनंती हे दोन्ही ऑप्शन दिसतील. बघा, आणि अद्यापर्यंत जे ज्या शिक्षकापुढे टॅग हे ऑप्शन दिसत नाही त्यांना प्रशासकीय आणि विनंती हे दोन्ही ऑप्शन दिसतील. त्यांनी प्रशासकीय मधून फॉर्म भरला. बघा, अगोदर जर अगोदर संवर्ग चार मध्ये ज्यांनी प्रशासकीय फॉर्म प्रशासकीय मधून जर फॉर्म भरला असेल, त्यांची अजूनही बदली झाली नसेल तर त्यांनी परत प्रशासकीय मधून फॉर्म भरू शकता. आणि या राऊंड मध्येही त्यांची जागा कोणीच घेतली नाही तर ते त्या शाळेत राहतील आणि या राऊंड मध्ये त्यांची जागा कोणी घेतली तर त्यांची बदली होईल. म्हणजे बघा, आता त्यांनी प्रशासकीय मधून जरी फॉर्म भरला आणि जर प्रशासकीय फॉर्म भरला याचा अर्थ त्याला बदली नको, मात्र त्यांनी पसंतीक्रम देणे आवश्यक असते. आणि जर त्यांच्या शाळेला त्यांना जर खो मिळाला तर मग त्यांची जागा जाते, मग त्यांना दिलेल्या पसंतीक्रमानुसार त्यांना ती जागा मिळत असते. अशा प्रकारची आजची अपडेट आलेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.